laxminivas मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपण सगळेजण ज्या क्षणाची वाट पाहत आहोत तो क्षण अखेर आलेला आहे. आता जान्हवी विश्वाला पाहते आहे. जान्हवीला विश्वाला पाहून धक्काच बसलेला असतो, कारण की विश्वा जान्हवीला किचनमध्ये येऊन बोललेला असतो, परंतु जान्हवीने त्याचं तोंड पाहिलेलं नसतं. विश्वाने सांगितलेलं असतं की मला हे लग्न अजिबात करायचं नाही आहे, माझं एका मुलीवर प्रेम होतं पण तिचं गडबडीत लग्न झालेलं आहे. त्याच्यामुळे आता विश्वाने आपल्या मनातलं सगळं जान्हवीला सांगितलेलं असतं. जान्हवीला आता विश्वाचा आवाज ओळखायला आलेला असतो. तो सईला तिच्या नवऱ्याचं नावसुद्धा विचारते, पण सई अजिबात जान्हवीला विश्वाचं नाव सांगत नाही. त्यानंतर आता सुपारी फोडण्याचा कार्यक्रम सुरू होतो आणि तबकामध्ये सोन्याची अंगठीच नसते. गुरुजी म्हणतात की सोन्याची अंगठी लागेल. त्यानंतर जेव्हा रेणुका अंगठी काढण्याचा प्रयत्न करते, अंगठी निघत नाही. लगेचच जान्हवी अंगठी स्वतःची काढते आहे आणि देण्यासाठी पुढे येत असते. तेवढ्यात पेटलेल्या काडी जान्हवीच्या पायावर पडू नये याच्यासाठी विश्वा त्या काडीवर आपला स्वतःचा हात ठेवतोय आणि जान्हवीला तो अजिबात चटका बसू देत नाही. त्यानंतर जेव्हा तबकामध्ये जान्हवी अंगठी ठेवते आहे त्यावेळेस विश्वाने डोळे बंद केलेले असतात आणि आता जान्हवी विश्वाच्या चेहऱ्याकडं पाहते. विश्वाला पाहून तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. काय आता जान्हवी पुन्हा विश्वाचं हे घर सोडून जाईल का, हे पाहणं खूप रंजक ठरेल.